आरती घरातलं सगळं काम आटपून कपडे धुवून वाळत घालत होती. तेवढ्यात तिच्या फोनची रिंग वाजली. तिनं बघितलं तर तिच्या माहेरून फोन होता. फोन उचलला तर तिच्या आईच्या शेजारी राहणाऱ्या काकूंचा फोन होता. त्या म्हणाल्या, आरती लवकर दवाखान्यात ये, मी तुला पत्ता पाठवत आहे. तुझी आई चक्कर येऊन अंगणात पडली होती, म्हणून आम्ही लोकांनी त्यांना दवाखान्यात घेऊन आलो आहोत. आरतीच्या हातातून कपडे खाली पडले. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या. हातपाय गार पडायला लागले. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, काकू आई बरी आहे ना? काकू म्हणाल्या, हो आरती, घाबरण्याची काही गरज नाही, तू लवकर दवाखान्यात ये. आरतीने लगेच तिच्या नवऱ्याला सुमितला फोन केला आणि तो ऑफिसमधून सुट्टी घेऊन घरी आला. सुमित लगेच त्याच्या बायकोला घेऊन दवाखान्यात गेला. त्या लोकांनी त्यांना एका छोट्या दवाखान्यात ॲडमिट केलं होतं. अजून पण त्यांची तब्येत काही ठीक वाटत नव्हती. त्यामुळे मग सुमितने लगेच त्याच्या सासूला एका मोठ्या प्रायव्हेट दवाखान्यात ॲडमिट केलं, जिथे त्यांच्यावर चांगले उपचार सुरू झाले. त्यांच्या डोक्याला खाली पडल्यामुळे थोडीशी जखम झाली होती. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांचा बी पी वाढला होता, त्यामुळे त्यांना चक्कर आली. त्यांना दवाखान्यात डॉक्टरांच्या सल्ल्याने दोन तीन दिवस ठेवावे लागणार होते. अशा वेळेस आरती आणि सुमित त्यांची काळजी घेणार होते, कारण आरतीचा दादा आणि वहिनी ऑफिसच्या कामासाठी लंडनला गेले होते. दोघे एकाच ऑफिसमध्ये काम करत होते आणि एका आठवड्यासाठी दोघांनाही कामावर जावं लागलं होतं. आता त्यांना तरी काय माहीत होतं की ते गेल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण होईल. आरतीने लगेच तिच्या भावाला फोनवर सगळं काही सांगितलं की तुम्ही तुमचं काम लवकर संपवून घरी या, इकडची अजिबात काळजी करू नका, आम्ही सगळं सांभाळून घेऊ. जेव्हा आरतीच्या सासूला माहीत झालं की त्यांच्या मुलाने त्याच्या सासूला एका मोठ्या दवाखान्यात दाखल केलं आहे, त्या तर जळून खाक झाल्या. रात्रभर त्यांचा मुलगा आणि सून दोघेही दवाखान्यात होते. सकाळी सकाळी जेव्हा त्यांची सून घरी माघारी आली तेव्हा तिची सासू तिला टोमणे मारत म्हणाली, सकाळचा चहा पण नाही मिळाला मला. तू तुझ्या आईची काळजी घ्यायच्या नादात सासूला विसरूनच गेली आहेस. आरती आश्चर्यचकित झाली. आरतीच्या लग्नाला आत्ता कुठे सहा महिने झाले होते आणि त्या सहा महिन्यात तिने तिची कर्तव्ये पूर्णपणे पार पाडली होती. तिने मनापासून सासूची सेवा केली होती. आरतीने सासूच्या टोमण्यांकडे लक्ष दिलं नाही आणि ती किचनमध्ये तिच्या कामाला गेली. नाश्ता बनवून झाल्यावर ती तिच्या सासूला म्हणाली, आई नाश्ता बनवला आहे, तुम्ही खाऊन घ्या, तोपर्यंत मी आंघोळ करून येते. तिची सासू म्हणाली, सुनबाई मी आत्ता नाश्ता करणार नाही, मला भूक नाही, मी माझ्या वेळेलाच नाश्ता करणार आहे. आत्ता मी टी व्ही बघत आहे. आरतीने पटापट घरातली बाकीची कामं आटपून घेतली, कारण नंतर तिला आवरून पुन्हा दवाखान्यात जायचं होतं. सगळी कामे आवरून झाल्यावर ती दवाखान्यात जायला लागली. तेवढ्यात तिची सासू म्हणाली, सुनबाई माझ्यासाठी गरमागरम चपाती बनवून दे. आरती हॉलमध्ये आली आणि म्हणाली, आई नाश्ता तयार आहे, तर मग चपाती कशासाठी बनवायच्या आहेत? मला दवाखान्यात जाण्यासाठी उशीर होतोय.
तिची सासू रागात म्हणाली, सुनबाई, एकतर माझ्या मुलाने तुझ्या कंगाल आईला एवढ्या मोठ्या दवाखान्यात ॲडमिट केलं आहे. तू आईला भेटायला थोड्या उशिरा गेलीस म्हणून काही तुझी आई लगेच मरणार नाही. दोन तासांपूर्वी बनवलेल्या चपात्या शिळ्या झाल्या आहेत. पहिल्यांदा मला गरमागरम चपाती बनवून दे. सासूचे नखरे बघून सुनेचा चेहरा रागाने लाल झाला. आरती रागात मोठ्या आवाजात म्हणाली, आई, तुम्हाला जर असं वाटत असेल की दोन तासांपूर्वी बनवलेल्या चपात्या शिळ्या झाल्या आहेत तर मग एक काम करा, स्वतःसाठी गरम जेवण करून तुम्ही बनवून घ्या. मला दवाखान्यात जायला उशीर होतोय आणि तसंही सुमित तिथं एकटेच आहेत, त्यांना पण घरी येऊन थोडा आराम करायचा आहे, त्यामुळे मला लवकर दवाखान्यात जायचं आहे. सकाळपासून तुमच्या फरमाईश पूर्ण करता करता मला आधीच उशीर झाला आहे. हे ऐकताच तिची सासू रागात म्हणाली, तुझं डोकं तर जाग्यावर आहे ना? तू माझ्याशी या भाषेत कसं काय बोलू शकतेस? आत्ता जर मी नाही म्हटलं ना तर माझ्या मुलामध्ये एवढी हिंमत नाही की तो तुझ्या आईचा उपचार करेल. तू आणि तुझी आई एकट्याच काळजी करत फिरत राहाल, मग तुला समजेल. तू या घरात राहतेस म्हटल्यावर सगळ्यात पहिलं तुझं कर्तव्य आहे की तू माझ्या खाण्याचा विचार करायला पाहिजेस. आरती वैतागून म्हणाली, आई, मी तुमचा कधी विचार केला नाही का? माझी आई तिथे दवाखान्यात ॲडमिट आहे, तरी पण तीन वेळेचं जेवण, घरातली सगळी कामं मी एकटीच करत आहे. तुम्ही तर माझी अजिबात मदत करत नाही आणि मला तुमच्याकडून कुठल्या मदतीची अपेक्षासुद्धा नाही. मी फक्त एवढंच म्हणत आहे की मी तुमची सगळी जबाबदारी पार पाडते, तर मग मला माझ्या आईची जबाबदारी घेताना कोणी अडवू नये. आणि हे जे तुम्ही फालतू बोलत आहात ना की दोन तासांपूर्वी बनवलेली चपाती शिळी होते, हे जर कोणी ऐकलं ना तर तो तुम्हाला चुकीचं समजेल. आणि तसंही मी नाश्ता वेळेवर तयार केला होता, तुम्ही खाल्ला नाही यात तुमची चूक आहे, माझी नाही. असं म्हणत तिने जेवणाचा डबा उचलून पिशवीत घातला आणि पर्स घेऊन घरातून बाहेर निघून गेली. तिच्या सासूला खूप राग आला होता. आता जेवढा तमाशा करायचा होता तो त्यांनी केला होता, त्यामुळे त्या किचनमध्ये गेल्या आणि गुपचूप चपाती आणि भाजी घेऊन नाश्ता करायला लागल्या. काही वेळानंतर त्यांचा मुलगा सुमित थकून घरी आला आणि आंघोळ करण्यासाठी बाथरूममध्ये निघाला. तेवढ्यात त्याची आई मध्येच येऊन उभी राहिली आणि म्हणाली, सुमित, तू तुझ्या बायकोला जरा ताब्यात ठेवायला शिक. तू तिच्या आईसाठी एवढं करतोस आणि ती तुझ्या आईला शिळं जेवण देत आहे. हे ऐकून सुमित एकदम शांत उभा राहिला. त्यानंतर तो म्हणाला, आई, आरती रात्रभर जागून सकाळी लवकर घरी येऊन सगळं जेवण बनवून घेऊन गेली आहे, मग तिने तुला शिळं जेवण कसं काय दिलं? हे ऐकून त्याची आई रागात म्हणाली, मला काय माहीत, ती माझ्यासाठी शिळं जेवण ठेवून गेली होती. मी जेव्हा तिला म्हटलं की गरम जेवण बनवायला सांगितलं तर उलट मला चार गोष्टी ऐकून इथून निघून गेली.
सुमित त्याचं डोकं पकडत त्याच्या आईला म्हणाला, आई माझं डोकं खूप दुखत आहे, आपण या विषयावर नंतर बोलूया का? एवढं बोलून सुमित बाथरूममध्ये गेला. त्यानंतर मग आंघोळ करून जेवण झाल्यावर त्याला थोडं बरं वाटलं. मग त्याने फोन करून त्याच्या बायकोला विचारलं की तू आईला शिळं जेवण दिलंस का? आई तक्रार करत होती. हे ऐकून मात्र आरतीला धक्काच बसला आणि ती म्हणाली, आई मला जेव्हा ऐकवत होत्या की मी शिळं जेवण जेवणार नाही तेव्हा मला ते ऐकून आश्चर्य वाटलं होतं, पण त्यापेक्षाही जास्त आश्चर्याची गोष्ट आहे की त्यांनी माझी तक्रार तुमच्याकडे पण केली. हे बघा, ते शिळं जेवण नव्हतं, मी सकाळी सकाळी जाऊन ते जेवण बनवलं होतं, पण आईंचं असं म्हणणं होतं की दोन तासांपूर्वी बनवलेल्या चपात्या शिळ्या झाल्या आहेत. माझ्याजवळ एवढा वेळ नव्हता की मी त्यांना परत गरम चपाती बनवून देईन, म्हणून मी त्यांच्यासाठी परत नाश्ता बनवला नाही. मग आता तुम्हीच मला सांगा की दोन तासांपूर्वी बनवलेलं जेवण शिळं झालं का? आणि जर का तुम्हाला माझ्या बोलण्यावर विश्वास बसत नसेल तर मग मी तुम्हाला फोनवर केलेलं रेकॉर्डिंग पाठवते, ते ऐकून तुमच्याच पण सगळं लक्षात येईल, कारण मी माझं आणि आईंचं बोलणं रेकॉर्ड केलं होतं. असं म्हणत तिने फोन कट केला आणि थोड्या वेळानंतर नवऱ्याच्या फोनवर ते रेकॉर्डिंग पाठवलं. सगळं बोलणं ऐकून झाल्यावर सुमितच्या सगळं काही लक्षात आलं होतं की त्याची आई किती चुकीची आहे. तो त्याच्या आईजवळ गेला आणि म्हणाला, आई, दोन तासांपूर्वी बनवलेले जेवणाला तू शिळं जेवण म्हणत आहेस का? अगं, जगात न जाणे किती लोक असे आहेत की ते सकाळी लवकर उठून जेवण बनवतात आणि तेच जेवण दुपारी खाण्यासाठी घेऊन जातात. मग ते काय शिळं जेवण दुपारी खातात का? शिळं जेवण काय असतं हे तुला कसं माहीत असणार? जे लोक त्यांना दोन वेळचं जेवण मिळणं मुश्किल असतं त्यांना जाऊन विचार की शिळं जेवण काय असतं ते. जेव्हा ते रात्रीचं ठेवलेलं जेवण चपात्या सकाळी लोणच्यासोबत खाऊन कामावर जातात त्यांना विचार की शिळं जेवण काय असतं. असं म्हणत सुमित रागात त्याच्या खोलीत निघून गेला, कारण त्याला ऑफिसला पण जायचं होतं. अशा कठीण काळात तो आणि त्याच्या बायकोने खूप मुश्किलीने सगळं सांभाळलं होतं आणि घरात आईची पण मदत होत नव्हती. सुमित आणि आरतीने ती कठीण वेळ पण सांभाळून नेली. आठवड्याच्या आत तिचा दादा आणि वहिनी लंडनवरून परत माघारी आले. त्यामुळे आता त्या दोघांना थोडा आराम मिळायला लागला. कुटुंब म्हणजे आणखीन काय असतं तर कठीण काळात एकमेकांना मदत करतात. पण आरतीच्या सासूला वाटत होतं की जावयाने सासूला थोडीशी मदत काय केली तर त्याने खूप मोठे उपकार केले. हळूहळू दिवस पुढे निघून गेले. एक रात्र अचानक आरतीच्या सासूला खूप त्रास होऊ लागला.
घाईगडबडीत त्यांना दवाखान्यात घेऊन गेले. तिथे गेल्यावर लगेच त्यांचं हार्टचं ऑपरेशन करावं लागणार होतं. डॉ ऑपरेशनला खूप खर्च होणार होता. लगेच सुमित एवढ्या पैशांची जुळवाजुळव करू शकत नव्हता. तो खूप टेन्शनमध्ये होता. जेव्हा आरतीच्या भावाला ही गोष्ट समजली तेव्हा लगेच त्याने सुमितच्या खात्यात पैसे जमा केले. म्हणजे लगेच आरतीच्या सासूचं ऑपरेशन होईल. कठीण काळात शेवटी आपलेच लोक उपयोगी पडतात. आरतीच्या सासूचं ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं. जेव्हा त्या ठीक झाल्या आणि त्यांना कळालं की सुनेच्या भावाने त्यांची किती मदत केली आहे, तेव्हा त्यांना स्वतःचीच लाज वाटली. त्यांची मान लाजेने खाली गेली. जेव्हा त्यांचा मुलगा त्याच्या सासूसाठी थोडीशी धावपळ करत होता तेव्हा सुरुवातीला सासूसाठी थोडे पैसे खर्च केले होते, तेव्हा त्यांना त्यांच्या मुलाचा खूप राग आला होता की तो त्यांची मदत का करत आहे. पण आज जेव्हा त्या लोकांनी वाईट वेळेला मदत केली तेव्हा कुठे जाऊन आरतीच्या सासूला हे समजलं की नाती सांभाळणं कशाला म्हणतात. सुखात तर प्रत्येकजण आपल्यासोबत उभा असतो, पण खरी नाती ती असतात जी आपल्यासोबत दुःखातसुद्धा उभी असतात. आरतीच्या सासूने तिने केलेल्या चुकीची माफी मागितली आणि मनातल्या मनात स्वतःला एक वचन दिलं की भविष्यात ती कुणासाठीही मनात चुकीची भावना ठेवणार नाही आणि जेवढं होईल तेवढं ती त्या ज्याला मदतीची गरज आहे त्याला मदत करण्याचा प्रयत्न करेल.